हॅलो.
हां.
वो बर्तन का ये होना था टोकन.
हां, कोण बोलतो?
ते आम्हाला रिक्षावाले मौला मामू नंबर दिल ते.
हां, रिनू आहे का तुमचं?
हा आहे ना.
चालू आहे. आता मग पैसे जमा करावं लागते, मग परत एक दोन तीन दिवसात मी टोकन जमा करून तुम्हाला देणार.
हा, मग ते किती पैसे?
बाराशे.
बाराशे. मग ते रक्त बिक्त काय चेक करावं लागतं का पहिला?
केलं तर करा की, त्याला काय पैसे वगैरे काय नाही. के- केलं का तुम्ही का नाही?
नाही नाही केलं तर चालतंय ना?
नाही, करा की. नाही केलं तर पण चालते, म्हणजे केलं ना तुमचं चांगल्यासाठी आहे ना ते.
बरं.
यशोधरा वगैरे दवाखाना फ्री आहे.
नाही का आपल्याला गरज नाही आहे ते, बाकीचे आहे ते आपले पॉलिसी.
हं, चालते, तुमची मर्जी, करायचं नाही करायचं, असं काय जबरदस्ती करत नाही तिथं देणे.
हा, चाल चालतं.
हां, चालते.
फोन पे करू दे का याच नंबरला?
हां, फोन पे करा मला जरा. ते रिनोची पावती पाठवा बघू मला, मी बघते.
पहिला का माझे दोन दोन आहे ते बघा.
आता चालूच पाठवा.
नाही नाही म्हणताना माझ्या आणि वाईफचं पण आहे.
नाही, एकाच भेटणार तुम्हाला.
हा.